Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पहिल्यांदाच बाग धरली. नर 80-90% नर लागला होता पहिल्यांदा या बागेला. एक 15 दिवसानंतर ह्याला चांगली मादी कळी निघण्यास सुरुवात झाली. आणि मग तेवढ्यापुरतं दिसते स्टोरेज वगैरे यायचं, परत ते रिझल्ट गळून रिझल्ट भेटत नसेल.
गळून जाते. मी Rama Agrotechचा प्रतिनिधी अभिजित पाटील, मोडणीमवरून. मी आज आलेलो आहे अरण गावात आपल्या प्रगतशील बागायतदार यांच्या प्लॉटवरती. तरी सेटिंग वगैरे पहिल्या वर्षीची बाग आहे, त्याला पूर्ण नर लागला होता, 90% नर लागला होता. त्या शेतकरी मित्राकडून आपण जाणून घेऊयात. तर ह्या प्लॉटला आपल्या पूर्ण Rama Agrotechची जैविक खते वापरले आहेत, तर आपण त्या शेतकऱ्यांना विचारूयात. चला तर आपण ओळख करून घेऊयात. ह्या शेतकऱ्याने आपले Rama Agrotechचे जैविक खते वापरले आहेत, हा त्यांना काय रिझल्ट आलेला आहे त्यांना स्वतः आपण. नमस्कार.
नमस्कार, मी सचिन अंकुश शिंगळे, अरुण येथून बोलत आहे. हे आपला 2 एकराचा डाळिंब प्लॉट आहे. हो, पहिल्यांदाच बाग धरली. आता ह्याला पूर्णपणे पहिल्यांदा नर लागली होती.
नर किती टक्के होता?
नर 80-90% नर लागला होता पहिल्यांदा या बागेला. नंतर आपण या प्लॉटला Rama Agrotechचे जैविक उत्पादने वापरले. या बागेला पाणी सोडल्यानंतर 70, 80, 90% नरच निघाला याला. नंतर आपण Rama Agrotechचे जैविक उत्पादने वापरायला सुरुवात केली. नंतर परत या बागेला डाळिंबासाठी बायोसमृद्धी डाळिंब पेशल सोडले, खालून रूट मॅजिक सोडले. नंतर एक 15 दिवसानंतर ह्याला चांगली मादी कळी निघण्यास सुरुवात झाली.
तर दादा, तुम्हाला याच्यामध्ये काय वाटलं? म्हणजे आता तुम्ही रूट मॅजिक आणि बायोसमृद्धी ह्याला सोडलेलं आहे, तर तुमची पहिलीच वेळ आहे Rama Agrotechचे जैविक उत्पादन वापरण्याची, तर तुम्हाला ह्यातून काय फरक जाणवला?
पहिलीच वेळ. हां हां हां.
किंवा आपला रामा मॅजिकचा स्प्रे झालेला आहे वरून,
रामा मॅजिकचा स्प्रे वापरल्यानंतर मादी कळीच निघण्यास सुरुवात झाली. राईट.
तुम्हाला याच्यामध्ये फवारणी झाल्यानंतर काय वाटलं तुम्हाला?
फवारणी झाल्यानंतर एक 4-5 दिवसांनी फरक दिसायला लागला कळीसाठी.
म्हणजे काय, म्हणजे नर प्रमाण कमी झाले, मादीचे वाढले?
नॉर्मल. हां, पहिल्यांदा नर होती, परत नर कमी झाली ना, मादीच कळी निघण्यास सुरुवात झाली डायरेक्ट.
बर. तर किती दिवस झालेत आपले रामा मॅजिकचं स्प्रे घेऊन किती दिवस झाले?
रामा मॅजिक स्प्रे घेऊन आता 10-10 दिवस झालेत.
तुम्हाला काय ह्याच्या अगोदरचा फरक वाटतोय का? म्हणजे आता पहिल्यांदा तुमचा नर निघालेला होता, मग आता नरने तुम्हाला म्हणजे बाग सोडून द्यायचा पर्याय झाला होता ह्याच्यावर.
हा हा तसं झालं टेन्शनमध्ये.
तुम्हाला आपलं जैविक उत्पादने वापरून काय तुम्हाला म्हणजे फरक जाणून किती टक्के माल लागला, आपण सेटिंग कसं झालंय?
पहिल्यांदा काय असलं माहीत नव्हतं, त्याच्यामुळं सोडून द्यायच्या तयारीत होतो. परत आपली ओळख झाली. आपली ओळख झाल्यानंतर परत
डोसेस चालू झाले.
हां, जैविक आपली उत्पादने चालू केली. त्यामध्ये बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल सोडलं, नंतर रूट मॅजिक दिलं, त्यानंतर
स्प्रेला रामा मॅजिक.
तर स्प्रेला रामा मॅजिक दिलं.
हं.
नंतर एक आठवड्यानंतर असं कळी दिसायला सुरुवात झाली.
मादी कळी म्हणजे मादी कळीची अपेक्षा नव्हती,
हां.
मादी कळीची अपेक्षा काही नव्हती.
म्हणजे आपले जैविक उत्पादने वापरून मादी कळी निघायला लागलेली आहे.
हां, जैविक उत्पन्न वापरल्यामुळे मादी कळी निघण्यास सुरुवात झाली. बघायचं असेल तर तुमच्या समोरच बघा, ही सगळे पूर्ण ही मादी कळी हवा ही बघा, इथे या पुढे अजून बघा, बघा निघण्यास सुरुवात झालेली आहे. हो बघा, ही डबल
म्हणजे तुम्हाला वाटत होतं मादी कळी निघणारच नाही, सोडून द्यायला लागते बाग.
हो. हे बघा बघा, होय मादीच पूर्ण कळी हो. दोन दोन ठिकाणी तीन तीन जुगडे लागलेत काय काय ठिकाणी. हे आपले आता 600 झाड आहेत.
तुम्हाला हवा तसा माल निघेल का?
आता हवं तसं मला सुरुवातीला तर स्टेपला भरपूर निघलाय मला, तर झाडाला एवढं जपणार नाही एवढा मला. तर किती मला हवा, चार चार डाळिंबाचे जुगडे आहेत आता. हे पहा नीट सेटिंग.
सेटिंग झालेले आहे सगळे.
आता हे एक 8-10 दिवसात सेटिंग पूर्ण होऊन जातंय. हे एवढा जर काडीला भेटलं तर माल जपणार नाही, माल भरपूर निघणार आता. हा एवढा जर बसला तरी झाडाला ओव्हरलोड होतोय माल.
या बाबतीत काय वाटतंय तुम्हाला?
खर्च एकदम कमी खर्चात वाटतंय. कमी खर्चात
तरी रासायनिक तुमच्या खर्चापेक्षा मुबलक पडेल का कसा पडेल खर्च?
रासायनिकपेक्षा स्वस्तात पडतंय. पहिल्यांदा आम्ही रासायनिक वापरायचो, त्याच्यानं थोडा फरक दिसायचा,
म्हणजे रासायनिकचा प्रॉब्लेम यायला लागलेत का तुम्हाला?
रासायनिकमुळे प्रॉब्लेम यायला लागले.
रासायनिकमध्ये काय झालं म्हणजे नक्की रासायनिकमुळं काय झालं? रासायनिक का?
रासायनिकमध्ये तेवढ्यापुरतं जे दिसतंय स्टोरेज वगैरे यायचं, परत ते रिझल्ट गळून जायचं, रिझल्ट भेटत नसायचे.
गळून जाते. तरी
आतापर्यंत रासायनिकला किती खर्च केला
आतापर्यंत रासायनिकला झालं ते 40,000 खर्च केला ह्याला, या प्लॉटला.
आणि जैविकला किती खर्च केला?
जैविक काय आता हां, 2-3 हजारात
2-2.5 हजार मध्ये झाले.
सेटिंग झाले.
सेटिंगमध्ये.
तर तुम्ही ह्या बागाला 40,000 रुपये खर्च करून कळी निघाली नव्हती, मादी कळी निघाली नव्हती, पूर्ण नर होता.
बरं, आता
तुम्ही 2-2.5 हजार रुपयेचा आमचा डोस घेऊन जैविक उत्पादने घेऊन फेल गेलेल्या बागावर मादी काढलेली आहे, मादी कळी पूर्णपणे काढलेली आहे.
हां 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 पूर्ण केलेले.
तुम्हाला वाटत नव्हतं 40,000 रुपये खर्च करून तुमचा थोडा सुद्धा फायदा झाला नव्हता. सगळे नर मादे नर कळी निघले होते.
सगळे नर निघले.
खर्च तुमचा पूर्ण मातीत गेला.
40,000 केलेला पूर्ण मातीत गेला.
हां,
नंतर ते आपली ओळख झाल्यानंतर आपले
आपलं 2-2.5 हजारामध्ये होऊन गेलं जैविक.
होऊन गेले, रिझल्ट भेटायला लागला आम्हाला.
40,000 कुठे आणि 2-2.5 हजार कुठे.
खूप डिफरन्स आहे. जैविक वापरल्यानंतर आम्हाला चांगला रिझल्ट भेटला. आता इथून पुढे रामा ॲग्रोटेकचे जैविकच वापरणार.
हा प्लॉट आपण घेतलेला आहे. तर हे ह्याच्यावर 90% नर होता, तर आपण ह्यांना 70 ते 80% मादी काढून दिलेली आहे. तर आता इथून पुढे आपण वेळोवेळी हा प्लॉटची माहिती देणार आहोत. आपण ॲग्रोटेकचा आपला यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलवरती आपण बघू शकता. तरी आपण 1-1.5 महिन्याने हा व्हिडिओ रिपीट करणार आहात. त्यावेळी आपल्याला समजेल की साईज किती झालेली आहे, सेटिंग किती झालेले आहेत, आपला हा व्हिडिओ काढलेला आहे हा सक्सेस झालेला आहे का. आता मादीचे प्रमाण ह्यात भरपूर आहेत, त्यांच्या एक वर्षाच्या मानानं भरपूर झाडाला लागले. ते स्वतः बोलते एक वर्षाच्या मानानं भरपूर झालेले आहे. बाग बघून काय वाटतंय आता?
आता इथून पुढे रामा ॲग्रोटेकचे
चालू ना वापरणार
जैविक खते वापरणार आता मी इथून पुढे. बघूया नंतर अजून किती फरक, किती रिझल्ट फुगवणीसाठी काय सगळं माहिती होईल असं तुम्हाला माहिती देत जाईन मी.
तुम्ही आम्हाला तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
तर आपण भेटूयात पुढच्या भागात. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.